तर विद्यार्थ्यांनो, एका आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती पेपरमधील महत्त्वाची प्रश्नसंचिका या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास सतत मिळत राहील. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, the test of my life हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या खेळाडूचे आहे? The test of my life हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या खेळाडूचे आहे? तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, युवराज सिंग या खेळाडूचे the test of my life हे पुस्तक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे उतरणारा पहिला देश कोणता? चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे उतरणारा पहिला देश कोणता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, भारत हा देश चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे उतरणारा पहिला देश आहे. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उष्ण पाण्याचे झरे आहेत? महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी उष्ण पाण्याचे झरे आहेत? तर याचं योग्य उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, वज्रेश्वरी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये गरम पाण्याचे झरे आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात उंच मिनार कोणता? भारतामधील सर्वात उंच मिनार खालीलपैकी कोणता? तर ऑप्शन क्रमांक योग्य राहील मित्रांनो दोन, कुतुब मिनार दिल्ली हा भारतातील सर्वात उंच मिनार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? बंगालची फाळणी ही कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो, लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी या गव्हर्नरने केली. पाहूया पुढचा प्रश्न, लाल किल्ल्यावर सर्वाधिक वेळा ध्वजारोहण करणारे पंतप्रधान कोण आहेत? लाल किल्ल्यावर सर्वाधिक वेळा ध्वजारोहण करणारे पंतप्रधान खालीलपैकी कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पंडित जवाहरलाल नेहरू हे लाल किल्ल्यावर सर्वाधिक वेळा ध्वजारोहण करणारे पंतप्रधान आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, हायड्रोजन उत्पादन करणाऱ्या जीवाणूंचा शोध कोठे लागला? हायड्रोजन उत्पादन करणाऱ्या जीवाणूंचा शोध खालीलपैकी कोठे लागला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो, महाराष्ट्र या ठिकाणी हायड्रोजन उत्पादन करणाऱ्या जीवाणूंचा शोध लागला.
पाहूया पुढचा प्रश्न, माणसाला किती डेसिबल्स आवाजामुळे बहिरेपणा येऊ शकतो? माणसाला किती डेसिबल्स आवाजामुळे बहिरेपणा येऊ शकतो? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, शंभर डेसिबल या डेसिबल्स आवाजामुळे माणसाला बहिरेपणा येऊ शकतो. पाहूया पुढचा प्रश्न, वातावरणातील तापमान कोणत्या वायूमुळे वाढते? वातावरणामधील तापमान खालीलपैकी कोणत्या वायूमुळे वाढते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो, कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे वातावरणामधील तापमान हे वाढते. पाहूया पुढचा प्रश्न, जगातील सर्वात जास्त उत्पादन केले जाणारे पीक कोणते आहे? जगातील सर्वात जास्त उत्पादन केले जाणारे पीक खालीलपैकी कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक दोन, गहू या पिकाचे जगातील सर्वात जास्त उत्पादन केले जाणारे पीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली? भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रो ही ट्रेन कोणत्या शहरामध्ये सुरू झाली? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कोलकाता या शहरामध्ये सर्वप्रथम मेट्रो ट्रेन सुरू झाली. पाहूया पुढचा प्रश्न, तिरुपती बालाजी हे मंदिर कोणत्या राज्यात आहे? तिरुपती बालाजी हे मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे हे सांगायचं आपल्याला. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये तिरुपती बालाजी हे मंदिर आहे. पाहूया पुढचा प्रश्न, पृथ्वीवर एकूण किती महाद्वीप आहेत? पृथ्वीवर एकूण किती महाद्वीप आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सात महाद्वीप पृथ्वीवर आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात चलनी नोटांचा कारखाना कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये चलनी नोटांचा कारखाना खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो, नाशिक या ठिकाणी महाराष्ट्रात चलनी नोटांचा कारखाना आहे. पाहूया पुढचा प्रश्न, रिश्टर हे एकक काय मोजण्यासाठी वापरले जाते? रिश्टर हे एकक काय मोजण्यासाठी वापरले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो, भूकंप मोजण्यासाठी रिश्टर या एककाचे वापरले जाते. पाहूया पुढचा प्रश्न, नॅशनल मॅथमॅटिक्स डे कधी साजरा केला जातो? नॅशनल मॅथमॅटिक्स डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील, बावीस डिसेंबर या दिवशी नॅशनल मॅथमॅटिक्स डे साजरा केला जातो. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्ण अन्न म्हणून ओळखला जातो? खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्ण अन्न म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, दूध हा पदार्थ पूर्ण अन्न म्हणून ओळखला जातो.
पाहूया पुढचा प्रश्न. लीप वर्षामध्ये एकूण किती दिवस असतात? लीप वर्षामध्ये एकूण किती दिवस असतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो, तीनशे सहासष्ट लीप वर्षामध्ये एकूण दिवस असतात. पाहूया पुढचा प्रश्न. मानवी हृदयाचे दर मिनिटाला किती स्पंदने होतात? मानवी हृदयाचे दर मिनिटाला किती स्पंदने होतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, बहात्तर स्पंदने मानवी हृदयाचे दर मिनिटाला होतात. पाहूया पुढचा प्रश्न. पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहर कोणत्या व्यापारासाठी प्रसिद्ध आहे? पुणे जिल्ह्यातील जुन्नर हे शहर कोणत्या व्यापारासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, बटाटा या व्यापारासाठी पुणे जिल्ह्यातील जुन्नर हे शहर प्रसिद्ध आहे. पाहूया पुढचा प्रश्न. राष्ट्रीय गीत वंदे मातरम कोणी लिहिले? राष्ट्रीय गीत वंदे मातरम खालीलपैकी कोणी लिहिले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, बंकिमचंद्र चटर्जी यांनी राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे लिहिले. पाहूया पुढचा प्रश्न. मौर्य समाजाची स्थापना कोणी केली? मौर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील आपलं, चंद्रगुप्त यांनी मौर्य समाजाची स्थापना केली. पाहूया पुढचा प्रश्न. अवकाशातील ताऱ्यांच्या समूहाला काय म्हणतात? अवकाशातील ताऱ्यांच्या समूहाला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील, आकाशगंगा असे अवकाशातील ताऱ्यांच्या समूहाला म्हणतात. पाहूया पुढचा प्रश्न. असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला पाहू शकतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील आपलं, सरडा हा प्राणी एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो. पाहूया पुढचा प्रश्न. पाण्याचा गोठणबिंदू किती असतो? पाण्याचा गोठणबिंदू किती असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो, झिरो अंश सेल्सिअस एवढा पाण्याचा गोठणबिंदू असतो. पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या धातूचा उपयोग टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी होतो? खालीलपैकी कोणत्या धातूचा उपयोग टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी होतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील आपलं, पोलाद हा धातू टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी उपयोगी पडतो. पाहूया पुढचा प्रश्न. कोणते तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त आहे? खालीलपैकी कोणते तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो, करडईचे तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त आहे.
पाहूया पुढचा प्रश्न. निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान खालीलपैकी किती असते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, सदतीस अंश सेल्सिअस एवढे निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान असते. पाहूया पुढचा प्रश्न. जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? जगामधील सर्वात मोठा खंड कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील आपलं, आशिया हा जगातील सर्वात मोठा खंड आहे. पाहूया पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील भात संशोधन केंद्र कोठे आहे? रायगड जिल्ह्यामधील भात संशोधन केंद्र कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील आपलं, कर्जत या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील भात संशोधन केंद्र आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.